कोल्हापुरात तृतीयपंथी समाज उतरणार निवडणुकीच्या रिंगणात कोल्हापूरमध्ये तृतीयपंथी समाजाने आगामी निवडणुकांमध्ये राजकीय प्रतिनिधित्वाची ठाम मागणी केली आहे मैत्री संघटना आणि सर्व तृतीयपंथी समुदाय कोल्हापूर यांनी पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये तृतीयपंथी समाजालाही योग्य प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी केली राजकीय पक्षांनी उमेदवारी देण्यास प्राधान्य न दिल्यास हा समाज स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्यास सक्षम असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला कोल्हापूरचा तृतीयपंथी समाज नव्या उत्साहाने निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचा निर्धारही या पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला तर समाजाने मतदारांनाही पाठिंबा देऊन सामाजिक न्यायाचा वारसा पुढे नेण्याचे ने आवाहन केले आहे मैत्री संघटन कोल्हापूर येथून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण असं की सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी समुदायाचा विचार सध्या असलेल्या राजकीय पक्षांनी केला पाहिजे जसं भाजपच्या आमची राज्यस्तरीय तृतीयपंथी आघाडी स्थापन केलेली आहे तसंच विविध पक्षांमध्ये काही एलजीपीटी किंवा आय प्लस केला आहे काही तृतीय पंथी आघाडी तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये तृतीय पंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीय पंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे कारण ज्या सामाजिक न्यायाचा उल्लेख प्रत्येक वेळा या पक्षांकडून जा दिला जातो ह्या पक्षांनी समाजातल्या वंचित आणि दुर्लक्षित अशा या आमच्या तृतीयपंथी समुदायाकडे समुदायाकडं बघून आम्हालाही राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छुक तृतीयपंथी उमेदवारांना ज्या त्या भागातून प्रभागातून जिल्ह्यातून उमेदवारी सर्व पक्षांनी दिली पाहिजे अशी मी विनंती करते अन्यथा जर राजकीय पक्षाने आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल त्यानंतर आमच्यावर कोणीही असा आरोप करू नये की आम्ही कोणाची ए टीम आहोत बी टीम आहोत किंवा काही नाही आम्ही आमच्या स्वतंत्र विचारानं आम्ही फक्त आमच्या हक्काधिकारासाठी नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठी या निवडणुकीमध्ये उतरत आहोत आणि या जनते माईबापनं आम्हाला एखादी संधी द्यावी आणि आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी ही धन्यवाद तुम्ही बोलताना म्हटलं की चार पक्षाचे सहा पक्ष झाले राज्यामध्ये तर या सहा पक्षांवरती विश्वास राहिलेला नाही म्हणून तुम्ही आता सहा चारचे सहा पक्ष झाले किंवा किती झाले त्याच्याशी आम्हाला आमच्या समुदायाला काही नेणं देणं नाही आम्हाला फक्त एकतर जनतेची सेवा करायची आहे आमच्यामध्ये जी कॅपेबिलिटी आहे जे आम्ही आता समाज म्हणून करतो तेच फक्त सर्वसामान्यांसाठी करायचं आहे आणि आम्हालाही आमचं अस्तित्व सिद्ध करण्याची ही एक संधी आहे आणि ती संधी जनतेनं माय बापांना द्यावी मग ते राजकीय पक्ष असू दे कोणी असू दे आम्हाला ती संधी उपलब्ध करून द्यावी अन्न स्वतंत्र आहोत किती जागांची किती मागणी किंवा आम्हाला किमान मी तेच म्हटली की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रभागामध्ये प्रत्येक जात्या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत किमान आम्ही जास्ती म्हणत नाही फक्त एक उमेदवारी आम्हाला निदान द्या जे ऑलरेडी आपण ज्या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचा दाखला देतो शाहू फुले आंबेडकरांचा आपण विचार सांगतो तर या वंचित घटकाला आमच्यासारख्या न्याय देण्यासाठी या महाराष्ट्राला पुढे यावं आणि आम्हाला उमेदवारी देण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाने समर्थता थँक्यू